हट, मला तर पूर्णपणे स्वतंत्र झाल्यासारखं वाटतंय. Free bird.
राजा, प्रकरण अतिशय गंभीर आहे. आज तुला मोकळं मोकळं वाटतंय, पण तुला सांगतो, आपली काळजी घेतली जाण्याचीही आपल्याला सवय लागलेली असते. काही दिवसांनी तुला एक एकटं वाटायला लागेल आणि आपल्या आयुष्यातला सगळ्यात दुःखाचा दिवस, दुःखाचा क्षण म्हणजे एकटेपणा. नाही आणि तुला सांगतो, एकदा लग्नाच्या बेडीत अडकलेला माणूस त्याच्या आयुष्यात कधीही त्याच्यातून सुटू शकत नाही. माझा चॅलेंज आहे, एक ना एक दिवस तुला प्रियाची उणीव भासेल.
तेवढं सोडून बोल रे. आता मी सरळ बापूरावांच्या घरी जाणार आणि त्यांना परत घेऊन येणार. मग पुन्हा पूर्वीसारखं आयुष्य, संगीत गायन या सकट मधलं सगळं प्रकरण मी विसरून जाणार कायमचं. जाओ नाही म्हणताय.
Well, how are you? कसा आहेस मित्रा?
मित्रा, तुम्हा गोड बोल्या पोलीस खात्याच्या नादाला मी लागायलाच नको होतं.
का, काही त्रास होतोय का तुला?
मला माझं घर सोडून इथं कशाला ठेवलंय?
तुझा हा छोटासा जीव आहे ना, तो तुझ्या प्रेमळ बॉस पासून वाचवण्यासाठी. माझ्या मनात नसलं तरी मला तुला त्याच्यापासून वाचवलंच पाहिजे. आमचं कर्तव्यच आहे ते.
तर त्या दोघांना नाही का तुम्ही वाचवलात? तुमचं कर्तव्यच होतं. कमिशनर साहेब, सगळाच खेळ खलास व्हायचा टाइम आलाय. मी तुम्हाला सांगतो, बॉस तुमच्यापेक्षा हुशार आहे. हे हे सगळे पारेकरी ठेवलेत ना, याच्या पाचपट जरी खाकीदार तुम्ही ठेवलेत ना, तरी तो मला संपवल्याशिवाय राहणार नाही.
<laughs> मलाही तुला वाचवण्यात इंटरेस्ट नाहीये, पण ज्याला तू माझ्यापेक्षा हुशार म्हणतोयस ना, त्याला जगासमोर आणायचंय मला. त्याला टांगलेला पाहण्याची फार फार तीव्र इच्छा आहे माझी. आणि माझ्यावर विश्वास ठेव, निदान त्यासाठी तरी मी तुला वाचवीन, प्राणपणाला लावून वाचवीन.
साहेब, तुम्ही मालकीणबाईंना परत घेऊन या.
बापूराव, हे तुम्ही सांगताय?
हो साहेब, मीच बोलतोय, कारण मला तुमची अवस्था पाहवत नाही. आतापर्यंत या गोष्टीला मी विरोध करत होतो, पण ती माझी चूक होती हे माझ्या लक्षात आलंय. तुम्ही त्यांच्याशिवाय नाही राहू शकत साहेब, कारण तुम्ही त्यांच्या प्रेमात पडले. साहेब, तुम्ही बाईसाहेबांना घेऊन या.
बापूराव, तिला आणल्यानंतर तुम्ही तर सोडून जाणार नाही ना?
नाही साहेब, हा महासरपोतदारांचा शब्द आहे.
नाही बापूराव, ती परत येईल की नाही मला सांगता येणार नाही. माझ्या या अशा वागण्याने ते तितकंसं सोपं राहिलेलं नाहीये बापूराव. ती धारवाडला गेल्यानंतर मी तिची चौकशी करायला पाहिजे होती, पण नाही केली. मी स्वतःमध्येच गुरफटून गेलो होतो.
साहेब, तेव्हा जे केलं नाहीत ना ते आता करा. अजूनही वेळ गेलेली नाही साहेब. खरं सांगू का, त्यांना सुद्धा तुमची ओढ वाटत असणार. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता धारवाडला जा आणि त्यांना घेऊन या.
मी मिस्टर सॅम.
ओ, तुमची रूम कालच रिझर्व्ह केली आहे. Sign please.
<laughs> Namaste Saheb.
No thank you.
हा? आमच्या गावामध्ये पहिल्यांदाच साहेब गाव बघायला प्रवासी प्रवासीच असणार साहेब, एकदम गॅरंटी बघा. कारण इथं धंद्याला कोणी येत नाही बघा साहेब. इथलं धंदा म्हणजे एकदम वांदा बघा साहेब, एकदम. हा प्लीज सर, <laughs> तुमच्या केसांचं स्टाईल एकदम झकास बघा. ते कोणतं स्टाईल म्हणायचं ते? ते समोरच्या कोर्टामध्ये खटला चालू असतंय, त्याच्यासाठी आलं काय ते?
तू तुझा चंबू बंद ठेवलास तर तुला जास्त टिप मिळेल, कळलं?
सॉरी सर, एकदम बंद चंबू. या साहेब. सर ते काय लागलं बिगलं ना तर हा. <laughs> नमस्ते साहेब.
नमस्ते.
आइए जी. आमच्या गावामध्ये पहिल्या टायमाला आलं काय ते?
हं? हा.
हा, प्रवासीच असणार, गाव बघायला आल्या नु.
हा.
हा
नाही, हे बायकोला पाहायला आलोय.
हा,
नाही म्हणजे बायको इथे आली माहेरी, तिला परत न्यायला आलोय.
अय्यो मग बरोबर जी.
मी आता बोलतोय त्यातील प्रत्येक शब्दन शब्द नीट लक्षात ठेवा. मी स्वतः जातीनं साक्षीदाराला घेऊन येणार आहे. आधी एक डमी गाडी येईल, त्यानंतर मागे साक्षीदार असलेली पोलीस व्हॅन येईल. पण एक गोष्ट सगळे पाळतील, ती म्हणजे जोपर्यंत साक्षीदार या भागात आहे तोपर्यंत एकही खाकी वर्दी एकही खाकी वर्दी आपली जागा सोडणार नाही. आपली दिशाभूल केली जाण्याची शक्यता आहे. आपलं लक्ष दुसरीकडे जावं अशी व्यवस्था केली जाईल. आपण अत्यंत सावध आणि दक्ष राहायला हवं. हीच माझी आत्ताची ऑर्डर आहे. Best of luck.
हॅलो, कोण अण्णा काय? हा मी बोलतोय. हो अनिल. नाही नाही मुंबईहून नाही, मी इथूनच बोलतोय, धारवाडमधूनच.
हम्म
हे बघा, प्लीज फोन ठेवू नका, प्लीज फोन ठेवू नका. अहो मला प्रियाला भेटायचंय, मला तिच्याशी बोलायचंय. अहो पण माझं ऐकून तर घ्या. हे बघा, तुम्ही जर माझी प्रियाशी भेट होऊ दिली नाहीत ना तर मी मरेन.
हम्म
नाही नाही, पोकळ धमकी नाही आहे, जीव जाऊन मरेन. हो, गळ्याला फास लावून मी आत्महत्या करेन. मग तुम्हीच पकडले जाल, कारण मरण्यापूर्वी मी चिठी लिहून ठेवीन, सासरे वासाला कंटाळून आत्महत्या. <laughs>
ಯಾಕ?
हम्म त्याचाच फोन.
ಅಣ್ಣ मी प्लीज बोलू त्यांच्याशी? ನಾನು ಮಾತಾಡ್ತಾರೆ ಅವಳು ಹತ್ತಿರ.
काही गरज नाही. आज तुझा जाहीर कार्यक्रम आहे ना, आणि थिएटरवर हाऊसफुलचा बोर्ड लागलाय, त्याच्याशी बोलून तुझा मूड जाईल आणि कार्यक्रमचा फज्जा उडेल.
ಹೌದು ಅಣ್ಣ, ಪಟ್ಟೆ.
तू लवकर तयार हो, काय बोलायचं तर मी बोलतो त्याच्याशी. हे पा, तुम्हाला जर आत्महत्या करायची असेल तर कोर्टाच्या समोर एक भली मोठी बिल्डिंग आहे या गावातली, तिच्या अगदी वरच्या मजल्यावर जाऊन खाली उडी टाका.
हा पस्तावणार, पस्तावणार, म्हातारडे जाम पस्तावणार, आणि म्हातारड्यावर प्रियाही पस्तावणार. आणि प्रिया पस्तावली की मी काय, मी माझ्या हातात मरण्याशिवाय दुसरं काय राहिलंय? आयुष्यात काय अर्थ नाही उरलाय. मेल्यानं होत आहे रे, आधी मेलेची पाहिजे, आधी मेलेची पाहिजे.